करायचं smaran. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षामध्ये भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे वेळ बघा चांगली असो किंवा वाईट असो, आज ना उद्या निघून जात असते. ज्याप्रमाणे आपल्याकडचा पैसा बघा आज आहे तर उद्या नाही आहे, परंतु प्रत्यक्षात पैसा जरी आपल्याकडचा संपला तरी आपण मेहनत करून कमावू शकतो, परंतु एकदा गेलेली वेळ परत आणता येत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, यशस्वी व्हायचं असेल ना तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते, पण यशाचं शिखर जर गाठायचं असेल तर शत्रू आणि स्पर्धकांची गरज असते. म्हणून विचार करा, यशस्वी व्यक्ती म्हणजे जो सकाळी लवकर उठतो आणि आज कोणते काम करायचं आहे ते ठरवतो आणि रात्रीपर्यंत ती सर्व कामे कितीही त्रासानंतर पूर्ण करतो, तोच खरा व्यक्ती ना. परंतु आपण आजचं काम उद्यावर ढकलत असतो. म्हणून जे सुरू केलंय ना त्याचा अंत नीट झाला पाहिजे. वाईट माणसं जिंकली तरी चालतील, पण चांगला माणूस हरला नाही पाहिजे. म्हणून जो दुसऱ्यावर विषमाला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्ट गेला तोच भला. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्न लिहितात ना, त्यांच्या नशिबाची पानं कधीच कोरी नसतात. म्हणून आपण ठरवायचं की आनंद ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक आहेत ना, कायम लक्षात राहतील मला काय बोलून गेलेले आहेत. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर सगळंच आपलं होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत कधीच समजली नसती. म्हणून आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सुख आणि दुःख येतच असतं. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं.
म्हणून आपल्यामध्ये कधीही गर्वपणा नसावा. जेव्हा आपण दुसऱ्याला मदतीचा हात देतो ना, तेव्हा तोच हात आपल्या मदतीसाठी उभा राहतो. दुसरं कोणी येत नाहीये. म्हणून देणाऱ्याचे हात हजार आहेत. वाईट परिस्थिती असू दे, कठीण काळ असू दे, हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. श्रद्धा ज्ञान देते, नम्रता मान देते आणि योग्यता स्थान देते. पण तिन्ही जरी मिळाले ना, तर त्या व्यक्तीला दुनिया सन्मान करते, दुनिया सलाम करते. बरोबर की नाही? आपला मान सन्मान केव्हा येईल? जेव्हा एखादं कार्य आपल्या हातून चांगलं घडेल तेव्हाच. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पना नसते. म्हणून परिस्थिती कशीही असू दे, सत्य आणि सातत्य आपल्यासोबत असलं पाहिजे. आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. करता करविता तोच आहे. सुख तुम्ही कोणालाही वाटावं, पण दुःख फक्त विश्वासाच्या माणसाला सांगावं. मदत खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. बरोबर की नाही? म्हणून आपलं मन उत्तमाचं असलं पाहिजे. आरशासमोर कधीच मनातली प्रतिमा प्रकट होत नाही. त्यासाठी स्वतःशी प्रामाणिक असावं लागतं. आपला स्वभाव कसा आहे हे आपल्या आपल्यालाच माहिती असतं. जेव्हा व्यवहार आणि मोजमापाचा खेळ सुरू होतो ना, तिथंच मैत्रीचं नातं कोलमडून पडलेलं असतं. म्हणून विचार करा, बाप कसाही असला ना तरी त्यांचं असणं खूप गरजेचं असतं. त्यांच्याशिवाय जगणं खूपच कठीण आहे. बरोबर की नाही?
म्हणून मनापासून जीव लावला की रानातलं पाखरूसुद्धा आवडीनं जवळ येतं. आपण तर माणूस आहोत. लोक म्हणतात रिकाम्या हाती आलोय, रिकाम्या हातानेच जाणार. पण असं कसं? एक हृदय घेऊन आलोय आणि जाताना लाखो हृदयात जागा करून जाणार. हा विश्वास असला पाहिजे. त्यासाठी कार्य कशी असली पाहिजेत आपली, बरोबर की नाही? जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास जरी संपला ना तर जीवन संपूर्ण संपतं, पण विश्वास संपला ना तर संबंध संपूर्ण संपले जातात. म्हणून माणसाला जिंकायचं ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. म्हणून विचार करा, आपल्या आयुष्यात कशाला महत्त्व देणं गरजेचं आहे. आजकालची माणसं वाऱ्यालाही चकवा देणारी आहेत. आजकालची माणसं अगदी सहजपणे बदलणारी सुद्धा आहेत. माणसं हसत हसत पाठीवर वार करणारी सुद्धा आहेत आणि माणसं जिंकत आलेला डाव उधळून लावणारी पण आहेत. म्हणून विचार करा, कलियुग आहे. तुम्ही लावलेला जीव अगदी सहजपणे विसरणारे आहेत. मुखात एक आणि पोटात एक दाखवणारी आहेत. किती सहज सोपा रंग बदलणारी आहेत ना. विचार करा. म्हणून प्रत्यक्षपणे या माणसांकडून आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून आपल्याला बघा प्रत्यक्षपणे सावध ही भूमिका का सांगितलेली आहे, कारण जिथे आपल्याला प्रसंग, जिथे आपल्याला संकट आपल्यासमोर येणार आहे त्यासाठी अगोदरच आपल्याला सावधान ही भूमिका आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून विश्वास असला पाहिजे. परंतु आपण विश्वास कोणावर टाकत असतो? काळजी हृदयात असावी, शब्दात नाही. आणि राग शब्दात असावा, हृदयात नाही. परंतु आपण आपला संपूर्णपणे राग, बघा एखाद्या ऑफिसमध्ये आपल्याला कोणी काम सांगितलं की त्या ऑफिसमधला सर्व राग आपण घरातल्या व्यक्तींवर काढत असतो. मग ते असे शब्द बाहेर पडतात. एखादा शब्द बोलून गेला ना की शेवटी आपल्या मनाला तेच शब्द सारखे वारंवार घुमत राहतात. का या माझ्या मुखातून, माझ्या तोंडातून असे शब्द बाहेर पडले? परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, गरजेपुरती माणसं जोडावी.
एखाद्या व्यक्तीशी ज्यावेळी आपण संबंध ठेवतो ना, मित्रत्व नातं, परंतु ज्या वेळेला आपण माणुसकी म्हणून मदत करत असतो, परंतु त्याला बघा त्याच्याशी व्यवहार करताना सुद्धा आपुलकीने माणसं जोडली गेली पाहिजे, ती सवय असावी. परंतु एखाद्या व्यक्तीच्या जवळ आपण जेवढे जाऊ ना तेवढे आपल्याला दूर फेकलं जातं, लक्षात ठेवा. म्हणून बघा म्हण सुद्धा आहे, दुरून डोंगर साजरे, जवळ आलं की माणसं घात करतात ना, जवळचीच माणसं. म्हणून एकदा नातं जोडलं तर ती शेवटपर्यंत आणि शेवटच्या क्षणापर्यंत निभावण्याची सवय असावी, बरोबर की नाही? नातं जोडण्याची आपल्यामध्ये कला असली पाहिजे. नातं जोडण्याचे संबंध बघा प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये असलं पाहिजे. आपण नातं तोडतो, एखादा शब्द आपल्या मुखातून बाहेर पडलं बघा ते नातं दूर गेलेलं असतं. म्हणून रागात कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण राग हा थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनात धरून बघा प्रत्यक्षपणे घर संसार तुटला जातो. म्हणून असं आपल्या मनात क्रोध का यावा, आपल्या मनामध्ये का एवढा मत्सर यावा, बरोबर की नाही? म्हणून कुणालाही बोलताना बघा प्रत्यक्षपणे कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. ज्या वेळेला आपण एखाद्याला बोलत असतो बघा, परंतु प्रत्यक्षपणे ते बोलत असताना आपल्या मुखातून वाईट शब्द येत असतात, त्यांना रोखलं पाहिजे. नाती जिवंतपणे सांभाळा. नंतर बघा प्रत्यक्षपणे माणूस वरती गेल्यावर आपण कावळ्याला खायला घालून माणूस परत येईल अशी आपण आशा करत असतो, बरोबर की नाही? म्हणून जिव्हाळा हा समाधानी लोकांच्या जीवनातील ऋतू असतो. आपण तीन ऋतू पाहिलेच, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा. परंतु खरं नातं टिकवायचं असेल तर जिव्हाळा असला पाहिजे, परंतु तो आपल्याकडे नाही. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे क्रिकेट असतो बघा, आपण मॅच बघत असतो, परंतु बघा, लगातार असे विकेट जात असतात, मॅच जिंकायची आहे. सहा सात विकेट गेल्यावर आपण बोलतो मॅच संपूर्णपणे हारलेली आहे. परंतु एक असा प्लेयर येतो ज्याच्यावर विश्वाससुद्धा नसतो, परंतु तो खेळपट्टीवर आला की सामना संपूर्णपणे जिंकून देतो. म्हणजे विचार करा, सर्वजण जरी गेले तरी फरक पडत नाही, मात्र एकटेपणा बघा, आपल्यातला विश्वास आणि आपल्यातला आत्मविश्वास ज्याप्रमाणे कायम असतो ना, तर समोरची व्यक्ती कोणी असू दे, शेवटी यश हे आपल्याच. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग सांगितला आहे. कधी कधी आपण फार मजेशीर वागतो, देवाकडे पाठ करून उभे राहायचं नाही असं आपण म्हणतो आणि मग देवालाच आपल्या पाठीशी उभे राहायला सांगतो. बरोबर आहे की नाही? देवाची जागा कुठे आहे? प्रत्यक्षपणे आपल्या हृदयी आहे, अंतरीचा अंतरात्मा आहे. जोपर्यंत तो आपल्या अंतरी आहे तोपर्यंत आपण बोलू शकतो, चालू शकतो, परंतु तो जेव्हा आपल्या अंतरीतून निघून जाईल ना, तेव्हा आपल्याला बोटसुद्धा हलवता येणार नाही. विचार करा. म्हणून प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. म्हणून आपला स्वभाव कसा असला पाहिजे, आपल्याकडची माणसं ही जोडली गेली पाहिजेत, आपल्यापासून कधीही दूर लोटली नाही पाहिजे. म्हणून विश्वास उत्तमाचा असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपला स्वभाव आहे त्याचप्रमाणे बघा, प्रत्यक्षपणे जी नाती जोडलेली आहेत ती नाती संपूर्णपणे टिकवता आली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.